MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
युवा उद्योजक सोमनाथ गुट्टे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अगदी गरीब परिस्थितीमधून पुणे येथे बिल्डर व्यवसायामध्ये अगदी कमी वयामध्ये कमी वेळेमध्ये उत्तुंग भरारी घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसायात यश मिळवणारे, राजकारणामध्ये 70% समाजकारण करून 30% राजकारण करून गोरगरीब वंचित घटकांसाठी कार्य करून तुळजापूर तालुक्यात गरजू व्यक्तींना संकटात मदत करणारे, राष्ट्रीय समाज पक्षातून जिल्हा परिषद लढवून दाखवून दिले. एक गरीब कुटुंबातील व्यक्तीसुद्धा ठसा कसा उमटवू शकतो ते. तसेच सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात उत्तम प्रकारे कार्य करून तुळजापूर तालुक्याचे भावी आमदार म्हणून तुळजापूर तालुक्यातून सर्व युवकांना आशा लागलेली आहे. खडकी गावचे रामजवान तसेच all India reporter Namdev Hakke, Congress Solapur युवक जिल्हा सरचिटणीस सुनील देवकर, भाजप सोलापूर जिल्हा सरचिटणीस श्रीमंत हाक्के, महाराष्ट्र प्रतिनिधी लालसिंग राठोड, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेशजी काळे, MAHARASHTRA POLICE TIMES व ऑल इंडिया पोलीस टाइम्सकडून सोमनाथजी गुड्डे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.